पवनचक्की कंपन्याकडून शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक आणि पिळवणूक सुरू आहे. दिलेले चेक न वटल्याने शेतकरी चिंतेत आहेत. बीड तालुक्यातील मुळुकवाडी भागामध्ये शेतजमिनीत Renew Green M H V पण वन प्रायव्हेट लिमिटेड या नवी दिल्ली या कंपनीने पवनचक्की उभारली आहे. मात्र पवनचक्कीची उभारणी करताना काही क्षेत्र पवनचक्की भागात आणि काही क्षेत्र रस्ता शेतातून गेल्याने पवनचक्की कंपन्याच्या अधिकाऱ्यांनी पंजाब नॅशनल बँकेचे धनादेश खाते क्रमांक यावरून शेतकरी अंबादास रामकिसन ढास यांना एक लाख एकोणपन्नास हजार आठशे तेरा रुपयाचा चेक दिला. त्यानंतर शेतकरी सुभाष रामकिसन ढास यांना एक लाख अडोतीस हजार त्रेसष्ट रुपयाचा चेक दिला. त्यानंतर शेतकरी शेषराव रामकिसन ढास यांना एक लाख अडोतीस हजार बासष्ट रुपयाचा चेक दिला. अशा प्रकारे अनेक शेतकऱ्यांना चेक दिले आहेत. मात्र हे चेक धनादेश वटलेच नाहीत. त्यामुळे संबंधित प्रकरणात पवनचक्की कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यानंतर शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळाली. आता फोन घेण्यासुद्धा टाळाटाळ करत असल्याची तक्रार संबंधित शेतकऱ्यांनी केली आहे. एकतर शेतकऱ्यांची जमीन गेली, जमिनीत लावलेले उभे पीक नष्ट झाले, त्यानंतर आता शेतकऱ्यांना मिळालेला चेक ते सुद्धा वटला नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे अधिकारी सुद्धा आता फोन घेण्यास टाळाटाळ करत आहेत. अशा प्रकारची गंभीर समस्या शेतकरी बांधवांची या पवनचक्की कंपन्याकडून एकतर्फी आर्थिक नुकसान आणि पिळवणूक होत असल्याचे स्पष्ट होत आहे.
पवन चक्कीसाठी म्हणजे सारखे आमच्याकडे हेलपाटे घालत होते, तुमची जमीन द्या, जमीन द्या. आम्ही जमीन दिली, पण त्यांनी चेक आम्हाला दिले, पण ते चेक बँकेत टाकले होते, त्याच्यावर काय पैसे येणार.
हा. हा. चेक वटना झाले समजा, बरोबर आहे.
हो. हम्म.
त्यांनी याच्या अगोदर येण्याच्या अगोदर आमचं सारखं सारखे चक्र हाणायचे आमच्या घरी, ते येत होते सारखं आणि ते आल्याच्या नंतर आम्ही परत त्यांना त्यांना दिली आणि देण्याच्या अगोदर त्यांनी उभ्या पिकामधून त्यांनी आमचे पोकलेन घातलं, त्याचे नुकसान भरपाई देतो म्हणजे ते दिले नाही.
हा. हम्म.
आणि आता भी काढल्यात नंतर धुळूनी पूर्ण जो आठशे कडबा निघलाय तो आठशे कडबा पूर्ण धुळूनी जनावराला खाता येत नाही असा झालाय, ते- त्याची बी काय नुकसान भरपाई नाही. आणि हे जे चेक दिला त्यांनी ह्याचा, तो बी बँकेत टाकला तर तो मग काय वाटला नाही.
हम्म. मग आता तर त्यांना नंतर फोन केला चेक संदर्भात तर
नंतर चेक संदर्भात फोन केला तर त्यांनी काय फोन उचलला नाही. आज आज उद्या उद्या टाळी टाळी चालले ते, त्यांनी अजून काय दिलं नाही.
तालुक्यातील बालाघाटावर पवनचक्की कंपन्यांचा धुडगूस चालू आहे. पोलीस प्रशासनाच्या मदतीनं शेतकऱ्यांवर दांडगाई करून अडाणी शेतकऱ्यांची दिशाभूल करून त्यांना लालूच दाखवून खोटे आश्वासनं देऊन यापूर्वी फसवणुकीचे प्रकार घडले आहेत.
सुलतानपूर या गावी असा चाळीस पन्नास शेतकऱ्यांना चेक दिला होता, तो चेक बाउन्स झाला होता. संबंधित प्रकरणामध्ये प्रसारमाध्यमामध्ये आवाज उठवल्यानंतर त्यांना नुकसान भरपाई मिळाली. आज बीड तालुक्यातील मुळकवाडीतील शेतकरी पाहिला, या तीन शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांना चेक दिलेला आहे. पूर्वी त्यांच्या शेतातनं उभ्या पिकातनं वाहनं घातले त्यांना नुकसान भरपाई देऊ म्हणून तेही देण्यात आलेलं नाहीये. जर पाहिलं तर महाराष्ट्र शासनाच्या उद्योग ऊर्जा उद्योग व कामगार विभागाच्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेराच्या जे पवन ऊर्जा प्रकल्पा अनुषंगानं जे धोरण राबवलं त्याच्यामध्ये जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय सनियंत्रण समित्या स्थापन केल्या. जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष आहेत आणि पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांचे सदस्य आहेत. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं तर पवनचक्क्या कंपन्याकडं कोणीही शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाहीये. अकरा तारखेला जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र काढलं पोलीस अधीक्षकांना की पवनचक्क्या कंपन्यामध्ये जे अडचणी येत असतील त्यांना दूर करण्यात याव्यात आणि पोलीस आवश्यक तर पोलीस बंदोबस्त देण्यात यावा. मात्र जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जर पवनचक्क्या कंपन्यांना कोणी खंडणी मागत असेल, त्रास होत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे, ही आमची मागणी. मात्र त्याच ठिकाणी ज्या शेतकऱ्यावर अन्याय होतो, ज्या शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते, त्यांना बाउन्स चेक दिले जातात किंवा फसवणूक केली जाते, तार ओढताना त्यांना मोबदला दिला जात नाही, त्यांना तो मिळाला पाहिजे. याकडं जिल्हा प्रशासन सोयीस्कर दुर्लक्ष करतंय. म्हणजे एकंदरीत जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, कुंपणच शेत खातंय तर दाद कोणाकडे मागायची अशी शेतकऱ्यांची अवस्था आलेली आहे.
अशा प प्रकारे पवनचक्की चा कंपनीकडून शेतकऱ्यांना मावेजा म्हणून खोटे चेक देण्यात आले आणि हे चेक न वटल्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. या संदर्भात कंपनीशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता मात्र त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. मात्र एकीकडे शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाली असून शेतकऱ्यांना त्यांचा मावेजा मिळावा अशी शेतकरी वर्गातून मागणी केली जात आहे.